नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट असं बांगड्याचं कालवण आणि बांगडा फ्राय बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही थाळी तयार होते. तर आज आपण इथे झणझणीत असं बांगड्याचं कालवण आणि बांगडा फ्राय बनवणार आहोत. तर ही थाळी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे 4 ते 5 बांगडे आपण स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. मॅरिनेट करून घेण्यासाठी इथे आपण चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 2 चिमूटभर हिंग, 1.5 चमचा आपण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसणाचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण इथे 1.5 चमचा वापरणार आहोत. ह्या मिरचीच्या ठेच्यामुळे खूप छान अशी चव येते. आणि 2 चमचे आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत. तुम्हाला इथे कोकम आगळ आवडत नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. तर इथे आता बांगड्यांना आपण सर्व मसाले व्यवस्थित असे लावून घेणार आहोत. तर सर्व मसाले आपण लावून झालेले आहेत बांगड्यांना आणि आता 10 ते 15 मिनिटांसाठी आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर हे बांगडे आपण मॅरिनेट होईपर्यंत आपण कालवणाची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी कालवणासाठी 4 बांगडे स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तर हे बांगडे मॅरिनेट करून घेण्यासाठी इथे चवीनुसार मीठ, कोथिंबीर, मिरची आणि लसणाचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. तो आपण 1 चमचा वापरलेला आहे. त्यानंतर 1.5 चमचा आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत. कोकम आगळ आवडत नसल्यास तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. पाव चमचा हळद आणि आता आपण बांगडे मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर सर्व मसाले आपण बांगड्यांना व्यवस्थित असे लावून घेणार आहोत. तर इथे बांगड्यांना मसाला व्यवस्थित असे लावून झालेला आहे आणि आता आपण हे बांगडे 15 ते 20 मिनिटांसाठी आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. हे कालवणाचे बांगडे मॅरिनेट होईपर्यंत आपण दुसरे बांगडे आहेत ते आपण आता तळून घेणार आहोत. तर इथे मॅरिनेट करून 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण हे बांगडे तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी आपण इथे घरगुती लाल तिखट 1.5 चमचा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण 1.5 चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे, म्हणजे साठवणीचा मसाला. तर घरगुती लाल तिखट अगदी व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर इथे आता लाल तिखट आपण बांगड्यांना व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. तर हे बांगडे छान कुरकुरीत आणि खमंग होण्यासाठी आपण इथे बारीक रव्याचा वापर करणार आहोत. तुमच्या इथे जर जाड रवा असेल तर तो मिक्सरला थोडा बारीक करून घेऊ शकता. आणि इथे आपण तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण घरगुती लाल तिखट 1.5 चमचा वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ. रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये आपण लाल तिखट आणि मीठ मिक्स करून घेणार आहोत. रवा आणि तांदळामध्ये लाल तिखट आणि मीठ आपण मिक्स करून झालेलं आहे आणि आपण मॅरिनेट करून घेतलेले बांगडे म्हणजे मसाला लावून झालेले बांगडे आहेत ते आपण रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. सर्व बांगडे आपण अशाच पद्धतीने रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेणार आहोत.
तर इथे आता रवा आणि तांदळाचं पीठ आपण लावून झालेलं आहे आणि फ्राय पॅनमध्ये आपण थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण दोन्ही बाजूने बांगडे आपण तळून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत आपण बांगडे दोन्ही बाजूने छान तळून घेणार आहोत. तर इथे बांगड्याची एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. खरपूस खमंग असे हे बांगडे छान तळले जातात. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण बांगडे दोन्ही बाजूने छान तळून झालेले आहेत. तर इथे बांगडे तळून झालेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता आपण बांगड्याचा रस्सा बनवणार आहोत. त्याचा रस्सा बनवण्यासाठी आपण इथे एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटणामध्ये आपण अर्धी वाटी ओलं खोबरं, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि घरगुती लाल तिखट 2 चमचे वापरलेलं आहे आणि पाण्याचा वापर करून बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तेलामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या आपण बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. लसूण परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, ओलं खोबरं अर्धी वाटी, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि घरगुती लाल तिखट आपण इथे 1.5 चमचा वापरलेला आहे. पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे. तर अगदी 1 मिनिटभर आपण तेलामध्ये गॅसची फ्लेम स्लो ठेवून परतवून घेणार आहोत. अगदी तर्रीदार असं हे कालवण तयार होतं. तर इथे आपण 1 मिनिटभर आपण वाटण छान फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे. वाटण फोडणीमध्ये परतवून झाल्यानंतर आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. 4 ते 5 आमसुलाचा वापर करणार आहोत. आमसुला म्हणजेच कोकम. कोकमामुळे कालवणाला छान अशी चव येते. तुम्हाला कोकम म्हणजेच आमसुला आवडत नसतील तर तुम्ही चिंचेचा कोळचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता कालवण आपण व्यवस्थित असं उकळून घेणार आहोत, म्हणजे मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. कालवणाला उकळी आल्यानंतरच आपण इथे मॅरिनेट करून ठेवलेले बांगडे आहेत ते आपण रशामध्ये सोडणार आहोत. तर इथे साधारण कालवणाला उकळी आलेली आहे आणि आपण जे मॅरिनेट करून ठेवलेले बांगडे आहेत ते आपण रशामध्ये सोडणार आहोत. सर्व बांगडे आपण इथे रशामध्ये सोडून झालेले आहेत आणि आता छान अशी उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे कालवणाला उकळ आलेली आहे आणि छान असं झणझणीत चमचमीत असं बांगड्याचं कालवण तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर हे कालवण तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा अगदी खाऊ शकता. तर इथे आपलं हे बांगड्याचं झणझणीत असं कालवण तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे.
अतिशय चविष्ट अशी ही बांगडा थाळी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण बांगड्याचं कालवण आणि गरमागरम भात आणि तळलेले बांगडे आपण एका ताटामध्ये काढून झालेले आहेत. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.